नमस्कार, मी रायचंद्र शिंदे. आपण पाहताय Aapla Awaj. तुम्हा सर्वांचं आजच्या बातमीपत्रामध्ये मनपूर्वक स्वागत. आजची बातमी आहे जुन्नरचे माजी आमदार सहकार महर्षी स्वर्गीय शिवाजीराव काळे यांच्या पुतळ्याच्या अनावरणाची. पुतळा उभारून तयार आहे, पण अनावरणाच्या प्रतीक्षेत. यासाठी तब्बल 16 लक्ष रुपये खर्च झाला आहे. जुन्नरचे माजी आमदार सहकार महर्षी स्वर्गीय शिवाजीराव काळे यांचा पुतळा अनावरणाच्या प्रतीक्षेत आहे. तुम्ही कधी जुन्नर बाजार समितीच्या जुन्नर येथील कार्यालयात आला तर नक्की पहा. अनेकांनी हा पुतळा पाहिलाही असेल. या पुतळ्याचं अनावरण का नाही झालं हा प्रश्न अनेकांना पडला असेल. जसा तुम्हाला हा प्रश्न पडला तसा आम्हालाही पडला आणि मग आम्ही यामागचं सत्य जाणून घेण्याचा प्रयत्न केला. बाजार समितीच्या अनास्थेमुळे हा पुतळा मागील वर्षभरापासून ताडपत्रीत गुंडाळलेल्या अवस्थेत आहे. सहकार आणि उद्योग खात्याची परवानगी नसतानाही बाजार समितीने खर्च केलाच कसा अशा अनेक प्रश्नांची उकल आम्ही केली. आमचे कार्यकारी संपादक सुरेश जिवाणी यांनी या विषयाचा आढावा घेतला. याशिवाय पाहूयात इतरही प्रश्नांवर बाजार समितीचे सभापती रघुनाथ लेंडे यांच्याशी केलेली ही बातचीत.
माजी आमदार सहकार महर्षी स्वर्गीय शिवाजीराव काळे यांचा पुतळा जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीने 4 वर्षापूर्वी उभा केलेला आहे. आजही तो पुतळा बारदानामध्ये गुंडाळून ठेवलेला आहे. बाजार समितीला अशा प्रकारचे पुतळे उभारता येतात की नाही हा एक संशोधनाचा विषय आहे. असं असताना जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीने जवळजवळ 16 लक्ष रुपये खर्च करून हा पुतळा उभा केलेला आहे. मात्र अजूनही हा पुतळा लोकांना त्याचं दर्शन होत नाही, याचं अनावरण होत नाही. माझ्यासोबत जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती रघुनाथ लेंडे आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. लेंडे साहेब, स्वर्गीय शिवाजीराव काळे यांचा पुतळा आपण जुन्नर मार्केट कमिटीमध्ये उभारलेला आहे. तो जो पुतळा आपण उभा केलेला आहे, हा पुतळा आजही प्लास्टिकच्या ताडपत्रीमध्ये बांधलेला आहे. हा पुतळा मुक्तश्वास कधी घेईल?
स्वर्गीय शिवाजीराव दादा काळे जुन्नर तालुक्यामध्ये सहकारामधलं अतिशय मोठं नाव आहे की ज्यांच्यामुळं खरं तर माझ्यासारखा एक छोटा कार्यकर्ता तालुक्यामध्ये सहकार क्षेत्रामध्ये काम करण्यासाठी आला आहे आणि त्यांचा पुतळा उभारत असताना माजी सभापती संजयराव काळे असेल किंवा आम्ही सर्व संचालक मंडळाने ठराव करून बाजार समितीच्या वतीने ह्या पुतळ्यावरती ज्या ज्या परवानग्या लागतात, मग AR असेल, DDR असेल, पणन संचालक असेल, जिल्हाधिकारी कार्यालय असेल, यांच्याकडून सर्वच्या सर्व परवानग्या घेऊन त्याच्यावरती कायदेशीर सगळा खर्च केलेला आहे. परंतु त्याचे पुतळा उभारणी आणि पुतळ्यावर खर्च करणे ह्या दोन बाजू आहेत. तर पुतळ्यावर खर्च करण्यासाठी पणन संचालकांची परवानगी घेऊन चबुतरा असेल, पुतळा असेल तर खर्च केला आणि त्याच्या ज्या परवानग्या घ्यायच्यात, मग पोलीस विभाग असेल, महसूल खाता असेल, कला संचालनालय असेल आणि महाराष्ट्र सरकारचं पणन वस्त्रोद्योग आणि सहकार विभाग यांच्याकडची एक परवानगी असेल, या सगळ्या परवानगी घेऊन पुतळा खरं अनावरण करायचा असतो. त्या नियमाप्रमाणे खरं तर शेवटची परवानगी सहकार आणि पणन वस्त्रोद्योग विभागाची परवानगी राहिली आणि त्याच्यामध्ये मधल्या काळात निवडणुका विधानसभेच्या लागल्या, नंतर सत्तांतर झालं आणि त्या काळामध्ये त्या खात्याने ती परवानगी देताना ह्या विभागाला कृषी उत्पन्न बाजार समितीला पुतळा उभारण्यासाठी त्यांच्या कायद्यामध्ये तरतूदच नाही असा शेरा मारून खरं तर ती परवानगी नाकारली. नंतरच्या काळामध्ये आम्ही सर्व परत एकदा प्रस्ताव तयार केला आणि पुन्हा एकदा त्यांच्याकडे तो सादर केला आहे. मधल्या या निवडणुकीच्या काळामध्ये थोडासा त्याच्यात वेळ मिळाला नाही, परंतु आता पुन्हा एकदा त्या सगळ्या परवानग्या काढून सगळ्यांच्या पुन्हा एनओश्या घेऊन पुन्हा एकदा सहकार आणि पणन विभागाची परवानगी घेऊन तो पुतळा लवकरात तो अनावरण झाला पाहिजे अशी आमची मनोभूमिका आहे.
लेंडे साहेब, जर बाजार समितीच्या आवारामध्ये पुतळा उभारायला परवानगीच नाही, अशी कायद्यात तरतूद नाही, या बाजार समितीचे माजी अध्यक्ष संजयराव काळे कायद्याचे गाढे अभ्यासक असताना असा चुकीचा निर्णय कसा घेतला गेला?
त्याच्यावरती ज्या ज्या खर्च करायच्या ज्या परवानग्या आहेत ह्या त्या विभागाने दिल्या.
साहेब, जर पुतळा उभारायला परवानगीच नाही तर पाया भरण्यासाठी, चौथरा करण्यासाठी या परवानग्या मिळतात कशा? आणि तुमचं दप्तर जे ऑडिटरनी तपासलं त्यांच्या नजरेस ह्या शक का आला नाही आणि ज्यांनी कोणी चुकीचं केलंय त्यांच्याकडनं ही रक्कम वसूल का होत नाही? नेमकं काय चाललंय?
खरं तर हा कायदेशीर प्रश्न आहे, थोडा क्लिष्ट आहे, त्याच्यामध्ये न जाता तो पुतळा स्वर्गीय दादासाहेब काळेंचा आहे आणि त्यांचा पुतळा खरं तर अनावरण झालं पाहिजे ह्या भूमिकेत आम्ही आहोत. त्याच्यामध्ये इतर गोष्टी करून तो पुतळ्यावर खर्च का केला किंवा त्याच्यावरती चौकशा का होत नाहीत किंवा ऑडिटरने त्याच्यावरती वेगळा शेरा का मारला नाही,
साहेब, प्रश्न असा आहे, जर पुतळा उभा करायला जर परवानगी नसेल तर बेकायदेशीर कृत्य तुम्ही कसं करू शकता? ही जनतेची फसवणूक वाटत नाही? शेतकऱ्यांच्या पैशाची लूट होते असं वाटत नाही?
हा मुद्दा जरी बरोबर असला मी परत परत त्याच मुद्द्यावर येतो की स्वर्गीय शिवाजीराव दादा काळेंचं तालुक्यामध्ये सहकारामध्ये योगदान चांगलं आहे आणि त्या पुतळ्या उभा करताना त्याचा चौथारा असेल, तो पुतळा असेल, त्या खर्च करण्यासाठी जे आमच्यावरती नियंत्रण करणारं ऑफिस आहे पणन संचालनालय महाराष्ट्र राज्य, त्यांनी परवानगी दिली ना आपल्याला की चौथरा उभारायला तुम्हाला एवढा खर्च येईल त्याची आमची परवानगी घ्या, पुतळा उभारायला जे काही पैसे लागतील त्याला परवानगी दिली त्यांनी. परंतु मूळ जी परवानगी आहे पुतळा उभारणे आणि पुतळ्यावर खर्च करणे, खर्च करायला त्यांनी परवानग्या दिल्यात, पण उभारणीच्या ज्या परवानग्या आहेत त्या इतर सगळ्या ऑफिसेसनी ना हरकत परवानग्या दिल्यात. एकच परवानगी शेवटची त्या विभागाची राहिली, तेवढी फक्त बाकी आहे. त्यांच्याशी परत एकदा तो प्रस्ताव सादर करून आपण त्या पद्धतीने त्यातून मार्ग काढून दादांचा पुतळा लवकरात लवकर कसा उभा राहील याचा प्रयत्न आपण करूया.
शासनाचा एक विभाग खर्च करायला मंजुरी देतं आणि शासनाचा दुसरा विभाग पुतळा उभारताच येत नाही असं सांगतं. हा दुटप्पी भूमिका काय वाटतं आपल्याला?
हा शासनाचा भाग आहे किंवा त्या त्या अधिकाऱ्यांचा तो भाग आहे ना. मार्केट कमिटी म्हणून तर आपण एकाच मुद्द्याने चाललं पाहिजे की दादांप्रती आपली सहानुभूती ठेवून किंवा त्यांच्याबद्दल आदर ठेवून त्यांचा पुतळ्याचं अनावरण लवकरात लवकर झालं पाहिजे. मग त्यातल्या जे काही त्रुटी असतील त्या पूर्ण केल्या पाहिजेत आणि तो पुतळा अनावरण झाला पाहिजे, एवढ्याच मुद्द्यावरती मी आपल्याशी बोलू शकेल.
जुन्नरकर जनतेला दादांचा पुतळा कधी मुक्तपणे पाहायला मिळेल आणि हा पुतळा मुक्त श्वास कधी घेईल, साधारण किती दिवस लागतील?
अशी वेळ मी सांगू शकत नाही, परंतु एक 5-6 महिन्याच्या आतमध्ये थोडासा जास्त पाठपुरावा करून इतर कामं थोडी बाजूला ठेवून वेळ काढून त्याच्यासाठी वेळ दिला पाहिजे आणि ते परवानगी आणून पुतळा अनावरण झालं पाहिजे, अशी आमची भूमिका राहील.
आपला कारभार अतिशय पारदर्शक आहे. पारदर्शक कारभार करणार म्हणून जनतेने आपल्याला या सभापती खुर्चीवर बसवलेलं आहे. या बाजार समितीचे जवळजवळ 146 गाळ्यांचं मुद्रांक शुल्क भरलं नाही, ही फसवणूक शासनाची केलेली आहे असा आपल्यावर ठपका आहे. काय नेमकं आहे, काय सांगाल?
ह्या मुद्द्याचं मी विश्लेषण करताना असे सांगेल की आता परवा पेपरला एक बातमी आली, त्याच्यामध्ये जे गाळे बांधकाम झालेत ते गाळे 10 वर्षापूर्वी तर 25-30 वर्षापूर्वीचे बांधकाम झालेले गाळे आहेत. मी आता सभापतीवर आताशी 1.5 वर्ष झाले, आत्ताच्या काळात बांधकाम गाळ्यांचं कुठलंही आपण केलं नाही. जे काही 91 गाळे आणि इकडचे 5-45 गाळे आपण वाटप केलेत ते बंद निविदा पद्धतीने आणि जाहीर लिलावाने आपण वाटले, त्याची आपण शिडी तयार केली, त्याच्या AR मॅडमच्या अध्यक्षतेखाली आपण त्याचं वाटप केलं आहे. म्हणजे लोकांचा याच्यात संभ्रम झाला की आत्ता रघुनाथ लेंडे किंवा आत्ताच्या संचालक मंडळाकडून हे झालं का काय, तसा प्रकार नाही. जे पूर्वी जे गाळे बांधकाम झाले ते गाळे बांधकाम करताना मार्केट कमिटीला स्वतःचा निधी नव्हता, म्हणून त्या जागेमध्ये गाळे बांधकामाला परवानगी घेताना काय प्लिंथपासूनच त्याच्या गाळा तो त्या माणसाला द्यायचा, लॉट काढून किंवा चिठ्ठ्या टाकून, आणि मग टप्प्याटप्प्याने त्याच्याकडून पैसे घ्यायचे आणि मग त्याला तो करार करून द्यायचा. खरं तर पूर्वीच्या माझ्या अगोदरच्या ज्यांनी ज्यांनी काम केले त्यांच्याकडून ते गाळे बांधकाम झाल्यानंतर त्यांना अलॉट केले गाळे, त्यांच्याकडून डिपॉझिट बाजार समितीने घेतलं आणि त्यांना रजिस्ट्रेशन करून द्यायचं फक्त राहिले. पूर्वी तर गाळे मंजूर करताना त्याला 99 वर्षाची परवानगी होती आणि ती आता शासनाने कमी करून 30 वर्षावर आणली. आम्ही आल्यानंतर 1 वर्षापूर्वी मी हा सगळ्या गाळ्याचा
त्यावेळेला मुद्रांक शुल्काची प्रोव्हिजन नव्हती,
त्यावेळेला मुद्रांक शुल्कचं खातंच एवढं असं जोरकसपणे सगळी मागणी करत नव्हतं. आता एक 2-3 वर्षापासून त्यांनी
म्हणजे त्यांनी मागणी केली नाही म्हणून आपण मुद्रांक शुल्क भरायचंच नाही का, का सिस्टमनिक व्यवहारच करायचा नाही, नेमकं काय?
नाही व्यवहार आणि वेळेत व्हायला पाहिजे. ते मार्केट कमिटीकडून तो काम थोडंसं व्हायचं दुर्लक्षित पण राहिलं असेल, परंतु शासनाचा महसूल बुडवणं हा त्याचा हेतू नाही. तर त्याच्यामध्ये त्या गाळेधारकांनी पण थोडीशी पाठपुरावा करायला पाहिजे होतं की मला गाळा मला मिळाला आहे तर त्याचं मला करार करून द्या. मधल्या काळात 99 वर्षाचे करार होते, मार्केट कमिटी पत्र दिलं त्यांना का तुम्हाला 99 वर्षाच्या कराराने गाळा दिला आहे, तो नंतर त्या 30 वर्षावरती आलं आणि मग तो जो ज्याला गाळा मिळाला आहे तो व्यापारी असेल, शेतकरी असेल, तो शांत बसला का बाजार समितीचा गाळा आहे आपल्या ताब्यात आहे, आपण डिपॉझिट त्यांना दिले आणि त्यांनी पत्र दिले आपल्याला 99 वर्षाचे, त्यामुळे आपल्याला आता वेगळं काही गरज नाही. खरं तर मुद्रांक शुल्क पूर्वी फार कमी होतं, आता त्याची टक्केवारी वाढली किंवा आता रक्कम वाढल्यामुळे त्याच्यात रक्कम जास्त वाढते. त्या त्यावेळेला जर ते हे करार होऊन गेले असते तर आता काही काही गाळ्यांचे डबल करार करायची वेळ आता आली असती, पण त्यावेळेला करार न झाल्यामुळं आम्ही पत्रव्यवहार करून ठराव करून पणन संचालकांकडे एक परवानगी मागितली की त्या काळामध्ये काही गाळे आता बांधून किंवा त्या लोकांना देऊन 22 वर्ष झाली, काहींना 15 वर्ष झालीत, काहींना 10 वर्ष झालीत, मग आता जो आम्हाला त्यांना करार करून द्यायचा आहे तो आम्ही किती वर्षाचा करून द्यावा, इथून पुढे 30 वर्षाचा करून देऊ का त्यांचे 22 वर्ष झाले म्हणून 8 वर्षाचा करून देऊ, याचं आम्ही त्यांच्याकडे स्पष्टीकरण मागितलं आहे. त्यांचं पत्रावर आम्हाला आला की त्यांची परवानगी त्या पद्धतीने मिळाली, ती ज्याप्रमाणे परवानगी येईल त्याच्याप्रमाणे ह्या गाळेधारकांना सगळ्यांना पत्रव्यवहार करून बोलून घेऊ आणि त्याप्रमाणे त्यांना ते गाळे 30 वर्षाच्या भाडेकरांना रजिस्टर करून देऊ. आणि शासनाचा जो काही महसूल आता आपण देणार लागतोय, आपण म्हणण्यापेक्षा जो करार करून घेतो, ज्याला आपण जमीन विकल्यानंतर ज्याप्रमाणे खरेदीदार त्याचं मुद्रांक शुल्क भरतो त्याप्रमाणे मार्केट कमिटी करार करून देणार आहे आणि करून घेणारा हा पुढचा माणूस असणार आहे. मग ते पैसे मार्केट कमिटी नाही देणार तर पुढचा माणूस ते पैसे देणार आहे, तो माणूस ते मुद्रांक शुल्काची रक्कम भरेल आणि हा व्यवहार पूर्ण होईल, अशा प्रकारची परिस्थिती आहे.
शासनाचा लाखो रुपये मुद्रांक शुल्क तुमच्या ह्या ढिसाळ नियोजनामुळे बुडालेला आहे, आपण काय सांगाल?
हा पूर्वीच्या काळात झालेला विषय आहे, म्हणजे 10 वर्षापूर्वी, 15 वर्षापूर्वी, 20 वर्षापूर्वी ते व्हायला पाहिजे होतं. आता माझ्या काळात जे 91 गाळ्याचं आम्ही वाटप केलं आहे त्या सगळ्या गाळेधारकांना मी पत्र 2 वेळा लिहिलीत की तुम्ही ताबडतोब मार्केट कमिटीशी संपर्क साधा, तुम्ही तुमच्या माणसामार्फत सगळं तो करारनामा आहे तो तयार करा आणि आम्हाला कधीही बोला, आम्ही स्वतः रजिस्ट्रेशन ऑफिसला येऊन तुम्हाला तो करारनामा करून देऊ. म्हणजे आत्ताच्या संचालक मंडळाकडून ह्या अशा प्रकारचा ढिसाळपणा झालेला नाही. पूर्वीच्या काळामध्ये थोडं त्या त्या काळामध्ये होऊन गेले, परंतु त्यातून सुद्धा मार्ग काढण्याची आमची भूमिका आहे आणि त्या लोकांना परत एकदा ते गाळे रजिस्ट्रेशन करून देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचं काम चांगलं आहे, शेतकरी वर्ग समाधान पण व्यक्त करतात. या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी निवासस्थानाची सोय आहे, मात्र त्याचा वापर होत नाही. अनेक ठिकाणी शेतकऱ्यांना अगदी स्वस्तात जेवण मिळतं. भविष्यकाळामध्ये आपलं प्लॅनिंग काय असेल?
खरं तर शेतकरी निवासाच्या बाबतीत मागच्या संचालक मंडळाने बेला आणि जुन्नरला शेतकरी निवास बांधलेत, परंतु बेल्याला सुद्धा आता शेतकरी सकाळी त्याची बैल घेऊन येतो, गाया म्हशी सकाळी आणतो, आता रात्रीचा येत नाही आणि म्हणून ते शेतकरी निवास तिथं पण चालत नाही. जुन्नरला शेतकरी निवास आपण बांधून ठेवले, परंतु परिसरातला शेतकरी अगदी फक्त 25-50 रुपये आपण त्याच्याकडून घेतो, पण कोणी शेतकरी असा तिथं कधी आला नाही. आपण तिथं शिपाई ठेवला आहे, बेड आहे, तिथं सगळं रेडी आहे, परंतु तिथं कुणी मागायला येत नाही की मला संध्याकाळी इथं मुक्काम करायचा आहे. परंतु ज्यावेळेला शिवजयंती असेल, इतर काही कार्यक्रम असतात, त्यावेळेला शासकीय अधिकारी असतील, पोलीस अधिकारी असतील किंवा इतर अधिकाऱ्यांचा स्टाफ कधी आपल्या तालुक्यामध्ये कुठं फिरायला कशा निमित्ताने जर अभ्यास दौऱ्यासाठी आले तर त्या शेतकरी निवासाचा त्यांच्यासाठी आपण वापर करतोय. शेतकऱ्यांनी कधी पण कोणी ते आपल्याला ते शेतकरी निवास जर मागितलं तर आपण त्यांना कधी द्यायला तयार आहोत.
अनेक बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांना कमी दरामध्ये पूर्ण जेवण मिळतं. भविष्यकाळामध्ये असं आपण काही नियोजन कराल?
खरं तर संचालक मंडळाशी आमच्या 2 महिन्यापूर्वी मीटिंगमध्ये चर्चा त्याच्यावरती झाली, परंतु जुन्नरला 5 उपबाजार आहेत, 5 ठिकाणी दररोज हजारो शेतकरी त्या ठिकाणी येतात आणि मग हे सगळं आपल्याला राबवणं शक्य होईल का याचा खरं तर विचार केला पाहिजे. ओतूरसारख्या ठिकाणी दररोज 1000 शेतकरी येतात.
प्रायोगिक तत्वावर समजा तुमचं जे मुख्य कार्यालय आहे जुन्नर, जुन्नरच्या बाजारामध्ये असं एक प्रयोग करून पाहिला, काय आउटपुट मिळतंय, भविष्यकाळामध्ये प्लॅन करता येईल.
त्या शेतकऱ्यांसाठी मोफत जेवण द्यायचं आहे, मग तो शेतकरी कसा ठरवायचा? एखादा बाजारासाठी जुन्नरला आलाय, त्याच्याकडून त्यालाच फक्त जेवण द्यायचं.
इतर बाजार समित्यांनी ज्या पद्धतीने राबवलंय त्यांच्याकडनं माहिती मागून का घेत नाही, याचं काही प्लॅनिंग का करत नाही? मग
तिथली माहिती घेतली आम्ही, तिथं आठवड्यातून 2 दिवस बाजार भरतो आणि गावापासून तो बाजार फार दूर आहे आणि त्या ठिकाणी जो शेतकरी तिथं माल घेऊन आला आहे आणि ज्याच्याकडं 10-20 डागापेक्षा जास्त माल आणला आहे त्याला तिथं जेवण दिलं जातं, इतर लोकांना दिलं जात नाही. इथं जर आपल्याकडं जेवण ठेवलं आणि सगळेच जुन्नरमध्ये फिरायला आलेले जर म्हटले तर चांगलं जेवण मिळते चला सगळे, तर आपलं ते कोलॅप्स होईल. खरं तर त्याच्यावर विचार करूया, त्याच्यातून मार्केट कमी ते शक्य आहे का हे संचालक मंडळ सर्व दृष्टीने विचार करेल आणि त्या दृष्टीने योग्य तो निर्णय आपण घेऊया.
आळेफाटा येथे बाजार समितीने डाळिंबाचा बाजार सुरू केलेला आहे, काय प्रतिसाद कसा मिळतोय, काय सांगाल?
गेल्या वर्षी पाडव्याला 4 एप्रिलला आपण त्या ठिकाणी डाळिंब मार्केट सुरू केलं आणि त्याला आत्ता परवा पाडव्याच्या दिवशी त्याला 1 वर्ष पूर्ण झाले. मंगळवारी त्या ठिकाणी माल नसतो, सोमवार, बुधवार आणि शनिवार त्या ठिकाणी आपण माल बोलवतो, इतर ठिकाणी कांदा येतो. तर त्या दिवशी पाडवा होता आणि वर्ष पूर्ण होते म्हणून तिथल्या आडत्यांनी शेतकऱ्यांना सांगून माल बोलावला. त्या ठिकाणी मी आणि काही संचालक आम्ही तिथं गेलो. त्या दिवशी सुद्धा 400 कॅरेटची तिथं आवक होती. नुकताच आपल्या तालुक्यातल्या परिसरातल्या तालुक्यातल्या डाळिंब तिथे यायला सुरुवात झाली. अतिशय चांगलं मार्केट आहे, चांगला त्या ठिकाणी शेतकऱ्यांना भाव मिळतो आणि राहताला असेल, नाशिकला असेल, माल न्यायला किंवा जो खर्च व्हायचा तो सगळा वाचला आणि तिथं जो माल आणतात शेतकरी, शेतकरी त्या बाजारावरती आपल्या समाधानी आहेत.
आळेफाटा येथे गायांचा बाजार भरतो, त्या ठिकाणी येणाऱ्या शेतकऱ्यांसाठी कुठल्याही प्रकारची सुविधा नाही. त्याचबरोबर ज्या गायी विक्रीसाठी येतात त्यांना पिण्याच्या पाण्याची सुद्धा व्यवस्था नाही. भविष्यकाळासाठी आपलं प्लॅनिंग काय असेल?
त्या ठिकाणी आपण पाण्याची व्यवस्था केलेली आहे आणि जिथं गाय आपण बांधतोय, खरं तर रस्त्याच्या कडेला ती जागा आहे, तिथं झाडांची व्यवस्था आहे, आपण तिथं मुर्मीकरण 2 वेळा केलं आहे आणि ती जागा आपल्याला कमी, जागा पण कमी पडते म्हणून आपण आळ्याला MSCBच्या केंद्राच्या पाठीमागे एक 5 एकर शासकीय भूखंड आहे, त्याच्यासाठी आपण तिथला प्रस्ताव तयार केला, कलेक्टरकडे पाठवला आहे.
तर जागा पण कमी पडते.
कलेक्टरने तो प्रस्ताव तहसीलदारकडे पाठवून मंडलाधिकाऱ्यामार्फत त्याचा पॉझिटिव्ह अहवाल तयार करून तो आपण परत कलेक्टर तहसीलदारकडे तो प्रस्ताव आला आहे, तो प्रस्ताव कलेक्टरकडे नेऊन त्या शासकीय जागा आपण संपादन करणार आहोत. ती संपादन केल्यानंतर त्या ठिकाणी आपल्या डाळिंब मार्केट आणि गायांचा बाजार तो नव्या जागेत आपण नेणार आहोत. त्यासाठी तो तरतूद आपण करतो आहोत.
नारायणगाव येथे आपण टोमॅटो बाजार सुरू केलेला आहे, अतिशय चांगला प्रतिसाद मिळतोय. आजूबाजूचे 4-5 जिल्ह्यामधून शेतकरी या ठिकाणी येतात. तुम्ही काही जागा पण खरेदी केलेली आहे, त्या ठिकाणी डेव्हलपमेंट कधी होईल आणि तुमच्या ह्या बाजाराचं विस्तारीकरण कधी होईल?
खरं तर आता ज्या ठिकाणी टोमॅटो बाजार भरतोय तिथल्या सगळे जे काय आता खरेदीदार व्यापारी आहेत त्यांचा आग्रह आहे की ते इथंच राहू द्या, कारण तिथं शेड आहे, तिथं पाण्याची व्यवस्था केली, तिथं कॉन्क्रिटीकरण केलं आहे आणि नवीन जागा आपण 13 एकर घेतलेली आहे. खरं तर मागच्या संचालक मंडळाने ती जागा संपादन केली, तिथं त्या ठिकाणी टेंडर निघालं होतं की साधारण ती सपाट करायला 40-50 लाख रुपये खर्च येणार होता. योगायोगाने इथं हायवेचं काम सुरू झालं आणि तिथला मुरम आपण त्यांना तिथून नेऊन ती जागा सपाटीकरणाचा प्रस्ताव सादर केला, परंतु त्याच्यामध्ये बरीचशी माती निघाली, त्या ठिकाणी बरीचशी माती निघाली.
त्यांनी मुरुम फुकट नेला.
खरं तर त्यांना मुरुम आपण 100-140 रुपये ब्रासनी द्यायचं कबूल केलं, आपण करार त्याप्रमाणे केला, त्यांनी तिथला मुरम मुरम काढून नेला, बाकी मातीचा प्रॉब्लेम आला, माती त्यांनी तशीच बाजूला उचलून टाकण्याचं काम केलं आणि त्या माती मुरमापोटी आपल्याला मार्केट कमिटीला 30 लाख रुपयाचं उत्पन्न मिळाले. ते पैसे मार्केट कमिटीला जमा झाले. तिथे थोडीशी सपाटीकरणाचं काम बाकी आहे. आता येणाऱ्या 1-2 मिटिंगमध्ये आपण त्या ठिकाणी कंपाऊंड वॉलचं कामाचं टेंडर मंजूर करणार आहोत. त्या ठिकाणी कंपाऊंड वॉल करून त्यानंतर सपाटीकरण करून कार्यालय इमारत बांधून लवकरात लवकर तिथं काहीतरी कन्सेप्ट करून टोमॅटो मार्केट असेल, निर्यात सुविधा केंद्र असेल किंवा प्रिकुलिंग युनिट असेल, अशा प्रकारच्या सुविधा तिथं करून शेतकऱ्यांसाठी त्या ठिकाणी नवीन एखादं युनिट सुरू करण्याचा आपला संचालक मंडळाचा विचार आहे.
नारायणगावच्या तुमच्या उपबाजार केंद्रामध्ये कोथिंबीर, मेथी विक्रीला येते, कडता आकारायचे नाही अशी प्रोव्हिजन आहे, मात्र तुमचे चवली पावली दलाल 10-10% 20-20% कडता घेतात, आपण काय सांगाल?
खरं तर 1.5 वर्षापूर्वीच शेजारच्या जुन्नरचे मी स्वतः इथले संचालक मंडळ, खेडचे बाजार समितीचे सगळे संचालक मंडळ आणि आंबेगावचे बाजार समिती संचालक मंडळ आम्ही एकत्र नारायणगावला बसलो. त्या ठिकाणी तिन्ही मार्केट कमिट्यांनी करता कापू नये असा निर्णय घेतला. पण कायद्यामध्ये कुठल्याही प्रकारची कपात करू नये असा नियम आहे, परंतु शेतकऱ्यांच्या पण मालाचे पैसे झाले पाहिजेत. नाशवंत माल आहे तो मुंबईपर्यंत जाईपर्यंत बऱ्याच वेळा माल खराब होतो, त्या व्यापाऱ्यांचे पैसे होत नाहीत. ते करत असताना जे शेतकऱ्यांचा माल शेतावर खरेदी करतात आणि ते स्वतः तिथे विकायला आणतात, त्या लोकांचा आग्रह असतो की आमचं 20% तरी कपात झाली तरी चालेल, परंतु आमचा बाजार बाकी 500 रुपये जादा झाला पाहिजे. ह्या याच्यामुळं खरं तर तिथं ती कर्त्याची जी पद्धत आहे ती सुरू आहे. परंतु जो शेतकरी तक्रार करेल किंवा ज्या शेतकऱ्यांनी सांगितलं की मला करता द्यायचा नाही आणि त्यांनी फोन केला किंवा तिथं जर कर्मचाऱ्याला सांगितलं तर त्याचा आपण कुठल्याही प्रकारे करता कापून देत नाही, त्याला त्या मालाचे पूर्ण वजन आणि पूर्ण मोजून त्याचे ते पैसे दिले जातात.
शेतकऱ्यांच्या गेल्या 2 वर्षापासून शेतीच्या मालाचे पैसे होत नाही, मुक्त बाजारपेठ झालेली आहे, शेतकरी त्याचा माल कुठेही नेऊन विक्री करतो, आडत पद्धत पण बंद झालेली आहे, शेतकरी उद्ध्वस्त होतोय. आपण एक शेतकऱ्यांचे नेते आहात, काय व्हायला हवं, काय होतंय, काय सांगाल?
खरं तर फार पूर्वीपासून आडत शेतकऱ्यांऐवजी खरेदीदाराकडून घ्यावी असा मागच्या सरकारचा अट्टहास होता. थोडेसे अहवाल जे आले त्या पद्धतीचे होते. ह्या सरकारने आडत तर शेतकऱ्याची बंद केली, परंतु ज्याच्यासाठी आपण काम करतो तो जर काही आपल्याला देणार नसेल तर जे आडते म्हणून काम करतात ते थोडंसं खरेदीदाराच्या पैशाच्या येण्याच्या विचाराने काम करतात. शेतकऱ्याचे जर आडत त्याच्याकडून आपण कापणार असू तर खरं तर आडतदार हा त्याच्यासाठी काम करतो आणि मी शेतकरी प्रतिनिधी आहे. शेतकऱ्याची आडत बंद व्हावी हे तर पूर्वी पण माझं मत होतं, आता पण तसंच आहे. परंतु याचा दुसरा मुद्दा असा निघाला की ज्याच्यासाठी आपण कामच करत नाही त्याच्यासाठी का रिस्क घ्यावी? मग समजा जर त्या मालाला घ्यायला गिऱ्हाईक कोणी आलं नाही तर आपण तो माल कुठं पाठवायचा? जर त्या शेतकऱ्याची आडत तो आडत्याला जर मिळत असती तर तो कुठेही चार ठिकाणी फोन करतो, सांगतो असा असा माल माझ्याकडे आहे, तो तुला घ्यावा लागेल, त्या ठिकाणी तो पाठवून त्या शेतकऱ्याचे पैसे करून द्यायचा. आता ती पद्धत थोडीशी कमी झाली. आडत्या थोडं रिस्क घ्यायला कमी करतो, कारण समोरून आडत कापून पैसे याचीच गॅरंटी नव्हती, तर आता आडतीसह समोरून पैसे घ्यायचे हे तर खरं तर त्याला शक्य नाही. आणि दुसरा जो सरकारने अतिशय चुकीचा निर्णय घेतला ह्या सरकारने की नियमन मुक्ती केली. खरं तर शेतकऱ्यांना त्यातलं किंवा इतर जे काही घटक आहेत बाजार समिती संबंधित जे घटक आहेत त्यांना त्यातलं समजतंय, बाकी घटकांना ते लक्षात येते का नियमनमुक्ती म्हणजे काय. तर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात जर माल आला तर त्याच्यावरच शेस घ्यायचा का त्याच्यावरच आडत घ्यायची, आणि जर बाहेर शेतकऱ्यांनी कुठेही माल विकला बाजाराच्या आवारात तर त्याला कुठल्याही प्रकारचं बंधन राहत नाही. मग आता कोणी एखादा माणूस उठतो, शेतावर जातो, तो माल खरेदी करतो आणि तो कुठे पाठवतो, पैसे 4 वेळा रोख देतो, तिसऱ्या वेळा म्हणतो आज थोडे कमी आहेत, चौथ्या वेळा म्हणतो अजून थोडे कमी आहेत आणि त्याचे पैसे बुडतात. तोच जर माल मार्केट कमिटीत आणून विकला तर त्याचे पूर्ण पैसे देण्याची जबाबदारी मार्केट कमिटी घेते, तो आडत्या त्या ठिकाणी त्याची जबाबदारी घेतो. आणि ही जी नियमनमुक्ती आहे, खरं तर सरकारने नियमनमुक्ती करायला नको होती. नियमन जर संपूर्ण तालुक्यामध्ये संपूर्ण त्या परिसरात राहिलं असतं, जर कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचं कार्यक्षेत्र आहे तर संपूर्ण कार्यक्षेत्रात ह्या मार्केट कमिटीचा कायदा चालला पाहिजे. म्हणजे जर एखाद्या शेतकऱ्याने बाहेर माल खरेदी केला आणि जर त्याचे पैसे त्या आडत्याने त्या व्यापाऱ्याने त्याला दिले नाही तर मार्केट कमिटी त्याच्यावर पूर्वी कारवाई करू शकत होती. आता आपण ती कारवाई करत नाही. आता पण आपल्या तालुक्यामध्ये कितीतरी लोक बाहेर माल खरेदी करून पाठवतात. शेतकरी 4-2 दिवसांनी फोन करतात की अशा अशा व्यापाऱ्यांनी माझा माल नेला आणि तुम्हाला पैसे देत नाही. आपण त्याला गोडीत फक्त सांगू शकतो, बाबा रे त्याचे पैसे, त्याचे कष्टाचे पैसे त्याचे परत दे. ही जी नियमनमुक्तीचा विषय आहे हा या सरकारने जर मागे घेतला तर पुन्हा एकदा
लेंडे साहेब, म्हणजे बाजार समितीच्या आवारामध्ये एखाद्या शेतकऱ्याने जर त्याचा माल विकला तर वसुलीची जोखीम बाजार समितीची आणि परस्पर त्या शेतकऱ्यांनी माल विकला तर ती बाजार समितीची जबाबदारी नाही असं म्हणायचं आपल्याला.
असंच म्हणायला असाच सरकारने आता कायदा केला आहे. नियमनमुक्ती हा त्याचा तसाच अर्थ आहे. मार्केट कमिटीत शेतकऱ्यांनी जर माल आणला आणि तो आडत्यामार्फत विकल्यानंतर त्याची जबाबदारी बाजार समिती घेते, आणि तोच जर माल मार्केट कमिटीच्या आवाराच्या बाहेर कुठेही विकला गेला तर त्याची जबाबदारी बाजार समितीवर येत नाही आणि त्या माणसावर कायदेशीर कारवाई करण्याचं बंधन राहत नाही. तो हातावरती माल नेतो, कुठली चिठ्ठी नाही, कुठलं लेखी नाही, अशा प्रकारचा माल विकल्यामुळे शेतकऱ्यांना त्याची अडचण होते.
शासनाचं हे धोरण कितपत योग्य आहे?
नियमनमुक्तीचा विषय शासनाने परत मागे घेतला पाहिजे. त्यांनी फक्त मुंबईपुरता तो विषय घेतला की त्यांना मार्केट कमिटीचा मुंबईचा जो माल येतो तो बाहेर आतमध्ये विकण्यासाठी परवानगी देता यावी म्हणून खरं तर त्यांनी तो निर्णय घेतला. मुंबईपुरता तुमचा निर्णय कसा आहे आम्हाला माहीत नाही, पण ग्रामीण भागामध्ये तरी नियमनमुक्ती असायला पाहिजे. कारण कुठल्याही शेतकऱ्याचा माल कुठेही कोणी विकला तर त्याचे पैसे बाकी त्याला परत मिळाले पाहिजे आणि ते बाजार समिती इथून मागं करत होती. नियमनमुक्तीमुळे आता त्याच्यावर आपल्याला कायदेशीर कारवाई करता येत नाही. नियमनमुक्ती जर नियमन जर पुन्हा एकदा तालुक्यात लागलं तर शेतकऱ्याच्या मालाचे पैसे परत देण्यासाठी आपल्याला त्याच्यावरती कायदेशीर कारवाई करता येऊ शकते.
तुम्ही बळीराजाला आव्हान काय कराल?
बळीराजाला हेच आवाहन करणार की आता आपण सगळं अडचणीत आहोत. शेतकरी एवढ्या उन्हातानामध्ये 40-42 डिग्री सेल्सिअसमध्ये काम करतोय आणि ते काम करत असताना आपण माल विकताना शेतावरती कोणताही व्यापारी आला आणि जर मार्केटमध्ये कांदा जर 60 रुपये संपत असेल आणि तो जर तिथं 60 रुपये जागेवर जर तुमच्याकडे घेत असेल तर कृपा करून त्याला तो देऊ नका, तो तुम्ही मार्केट कमिटीत आणला पाहिजे. तुमच्या पैशाची खात्री राहणार आहे. तुम्हाला 2-5 रुपये कोणी जर शेतावर जादा देऊन माल घेत असेल त्याची खात्री काय, मग त्याला रोख पैसे घेऊन माल द्या, उधार त्याला अजिबात माल विकू नका. कारण तुम्ही कष्टाने पिकवलेल्या मालाचे पैसे जर त्यांनी उधार नेऊन जर आणून नाही दिले तर तुम्ही जबाबदारी कोणावर टाकाल ती. त्यासाठी तुम्ही तो माल मार्केट कमिटीत एकतर विकावा किंवा शेतावर जर विकला तर रोख पैशाने विकावा. आणि हे करत असताना शेतकरी खरं तर सगळ्या प्रकारची पिकं घेतली पाहिजेत. एकच पिकाला गेल्या वर्षी पैसे झाले म्हणून तेच पीक जर सगळ्यांनी केलं तर आपण अडचणीत होतो. गेल्या वर्षी झेंडूला अजिबात बाजार नव्हते आणि ह्या वर्षी झेंडू आज 90-100 रुपयांनी संपतोय. टोमॅटोचं गेल्या वर्षी आपल्याकडं रोगामुळं किंवा कशामुळं बाजार नाही राहिले. आता टोमॅटोचा आत्ताच 250-300 रुपये भाव आहे. म्हणजे शेतकऱ्यांनी थोडं टप्प्याटप्प्याने योग्य विचार करून आणि चांगल्या पद्धतीने माल करावा. आणि आत्ताही मी तालुक्यामध्ये फिरतोय, अक्षरशः टोमॅटोची लागवड करताना त्याला शेणखत टाकायचं, लिक्विड खतं टाकायचे, त्याला ड्रीप करायचं, मल्चिंग करायचं आणि एवढं करून इतकी सुंदर सध्या टोमॅटो तालुक्यामध्ये पिकत आहेत. सध्या चांगले टोमॅटो आपल्या तालुक्यात आहेत. कांदा शेतकऱ्यांनी एकदम लिक्विड खतानी ड्रीपनी चांगला पिकवला आहे, परंतु बाहेरचे हे जे प्रकार असल्यामुळं खरं तर शेतकऱ्याच्या मालाचे पैसे होत नाहीत. आजही 55-60 रुपयांनी कांदा पीक खपतोय, त्याचं यावर्षी टनेज कमी झाले आणि शेतकऱ्याचं भांडवलसुद्धा वसूल होत नाही, अशा प्रकारची परिस्थिती आहे.
जुन्नर तालुक्याचे माजी आमदार सहकार महर्षी, जुन्नर तालुक्यात ज्यांनी सहकाराचं जाळं विणलं ते स्वर्गीय शिवाजीराव काळे यांचा पूर्णाकृती पुतळा आपण पाहतोय. बाजार समितीने या ठिकाणी उभारलेला आहे. या पुतळ्यासाठी 16 लक्ष रुपये खर्च केलेला आहे. जो पुतळा बाजार समितीच्या आवारामध्ये उभारताच येत नाही असं असताना या तत्कालीन संचालक मंडळाने अशा प्रकारचा चुकीचा निर्णय कसा घेऊ शकतात हा एक संशोधनाचा विषय. वास्तविक शेतकऱ्यांची ही बाजार समिती आहे. स्वर्गीय शिवाजीराव काळे यांचं सहकारामध्ये मोठं योगदान आहे. राजकीय मंडळी केवळ आकसापोटी अशा प्रकारचा चुकीचा निर्णय घेतात का? या पुतळ्याचं अनावरण का होत नाही? हा पुतळा मुक्तपणे लोकांना कधी पाहायला मिळेल? आपण पाहू शकतो या ठिकाणी हा पुतळा अक्षरशः ताडपत्रीने बांधलेला आहे. 2 वर्षापूर्वी हा पुतळा उभा केलेला आहे. ज्या पुतळा उभा करायला जर शासनाची परवानगीच नसेल तर बाजार समिती अशा प्रकारचा चुकीचा निर्णय कसा घेऊ शकते, चुकीचं धाडस कसं करू शकते, हाच खरा सवाल आहे. कॅमेरामन सुजित सर्जिनेसह सुरेश वाणी, आपला आवाज, जुन्नर.
आज इथेच थांबूयात, पुन्हा भेटूया नवीन बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा फक्त आपला आवाज. हाक तुमची, साथ आमची. धन्यवाद.